धन्यवाद. एकदा गावच्या निर्णयाचा आणि आप्पांच्या निर्णयाचा जरा कौतुक करा सर्वांनी टाळ्या वाजवून. टाळ्या वाजवायला पैसे पडत नाही. टाळ्या पाहिजे जोरदार. मानाची चांदीची गदा. शबास शबास
ए नित्या,
शबास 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 शबास.
ए नित्या.
मानाची चांदीची गदा आखाड्यावरती फेकली.
या ठिकाणी एक सन्मान राहिलाय, ज्यांनी आपल्या आखाड्याला रंगत आणली असे हंगेश्वर जायगुडे यांचा या ठिकाणी गावच्या वतीने 10,000 रुपये देऊन या ठिकाणी समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने 10,000 रुपये या ठिकाणी देऊन सन्मान करणार आहे. हंगेश्वर विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे आणि गावचा या ठिकाणी सन्मान
बाळा भाऊ देते, भाऊ देते, भाऊ श्रीकांत भाऊ कंद,
करू. श्रीकांत भाऊ, हॅलो, आदर्श सरपंच श्रीकांत भाऊ कंद यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी हंगेश्वरचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
बघा इकडे उभा आहे.